नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त एकाच चौकोनी कापडाचा, अगदी तुम्ही दहा बाय दहाचा कापड घ्या किंवा नऊ बाय नऊ इंचाचा घ्या, कोणताही छोटा मोठा कपडा असेल तुमच्याकडे, ब्लाऊज पीसचा असू द्या, कोणताही डिझायनर कपडा असू द्या, त्यापासून तुम्ही आजची आयडिया बनवू शकता आणि ही बनवून तुम्ही विक्री पण करू शकता. अशा पद्धतीने आहे आणि अगदी झटपट बनवून तयार होणारी आहे. तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवीन नवीन आणि usefull video बघण्यासाठी आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त एवढ्याच चौकोनी कापडाचा रियूज बघणार आहोत. तुम्ही तुमच्याकडे कोणताही कपडा असेल तर त्याचा इथे वापर करू शकता. मी हा ब्लाऊज पीसचा उरलेला कपडा घेतलेला आहे, ठीक आहे. तुम्ही साडीचा घेऊ शकता, कुर्तीचा घेऊ शकता, जो कोणता तुमच्याकडे कपडा अवेलेबल असेल किंवा डिझायनर वगैरे तो घेतला तरी पण चालेल. आणि अस्तरसाठी एक कपडा घेतलेला आहे. इथे आपण फॉर्म किंवा गोणीचा वापर करणार नाही आहोत, फक्त इथे एक मेन फॅब्रिक आणि अस्तर. तर बघा, याची लांबी आहे आपली दहा इंच आणि रुंदी घेतलेली आहे मी इथे नऊ इंच. तर नऊ बाय दहा इंचाचा आपला एक चौकोनी पीस घेतलेला आहे मी आणि त्याचबरोबर अस्तर पण इथे कॉटनचं कट करून घेतलेलं आहे आणि एवढे दोनच पीस आपल्याला लागणार आहे आजच्या आयडियासाठी. आणि त्यानंतर मैत्रिणींनो, मी इथे एक झीप घेतलेली आहे, ही जुन्या बॅगचीच काढून घेतलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अशा प्रकारे जुगाड पण करू शकता. ज्या बॅग आपल्या फाटलेल्या वगैरे असतात, कामातून गेलेल्या, त्यांचं तुम्ही अशा प्रकारे झीप काढून पण वापर करू शकता. आता अशा पद्धतीने आपल्याला जिकडनं नऊ इंच आहे त्या साईडने आपल्याला ही झीप आहे ती ठेवून घ्यायची आहे आणि त्यावरतीच आपल्याला हे अस्तरचा कपडा आहे तो अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. तर चला मी हे तुम्हाला शिलाई मशीनवर दाखवते. तर बघा, पुन्हा एकदा दाखवते, जिकडनं आपली नऊ इंच होती त्या साईडने आपल्याला ही झीप आहे ती अशा प्रकारे ठेवून घ्यायची आहे आणि यावरतीच आपल्याला अस्तरचा कपडा पण ठेवून घ्यायचा आहे आणि सोबतच याची हे तीनही पार्टची म्हणजे मेन फॅब्रिक, झीप आणि अस्तर.
स्टिचिंग करून
तर अशा प्रकारे आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे, ठीक आहे. तर यानंतर आपल्याला यावरती अशा पद्धतीने दापटीप पण देऊन घ्यायची आहे, ठीक आहे. आणि बरोबर ह्यावरती आपण दापटीप देऊन घेऊया. तर बघा, अशा प्रकारे आपण यावरती दापटीप पण देऊन घेतलेली आहे, ठीक आहे. आता यानंतर आपल्याला हा वरचा पार्ट आहे तो अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे आणि अस्तरची बाजू खालच्या साईडने पुन्हा अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि स्टिच करून घ्यायची आहे, ठीक आहे. अशा पद्धतीने पुन्हा एकदा दाखवते. हा जो मेन फॅब्रिक आहे हा आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आहे, ठीक आहे, वरच्या साईडने, आणि अस्तरची बाजू आपण आहे अशीच खालच्या साईडनेच फोल्ड करून घेतलेली आहे आणि यावरतीच आपल्याला स्टिच पण करून घ्यायची आहे.
तर बघा अशा पद्धतीने आपण यावरती टीप पण मारून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जी झीप आहे ही म्हणजे रनर काढून घ्यायचा आहे यामधून आणि ही पूर्णपणे झीप आहे ती ओपन करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर मी पूर्ण झीपमधलं जे रनर आहे ते बाहेर काढून घेत आहे. नंतर आपण ते ओवून घेऊ. तर अशा प्रकारे आपण हे रनर बाहेर काढून घेतलेलं आहे आणि इकडच्या साईडने पण आपल्याला दापटीप देऊन घ्यायची आहे. जशी आपण इकडनं दापटीप दिली सेम त्याच पद्धतीने आपल्याला या पार्टला पण दापटीप देऊन घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण इकडच्या साईडने पण दापटीप देऊन घेतलेली आहे आणि आतील साईडने बघा अशा पद्धतीने दिसत आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला यामध्ये हे रनर आहे ते ओवून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे रनर पण ओवून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राची झीप आहे ती मी कट करून घेते. या साईडने पण जी काही एक्स्ट्रा आहे ती मी कट करून घेते. ठीक आहे, आणि यानंतर आपल्याला कपडा रॉंग साईडला टर्न करून घ्यायचा आहे आणि हा जो अस्तरचा कपडा आहे हा आपल्याला साईडला काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तर आहे ते असं समोरासमोर ठेवून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि हे बरोबर सेंटरला अशा पद्धतीने आपण ठेवून घेऊ. आता यानंतर मी ह्याच ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. ठीक आहे, तर याची लांबी साधारण मी साडेचार ते पाच इंच घेतलेली आहे. ठीक आहे, आणि रुंदी दोन ते अडीच इंच आहे. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपल्याला याला म्हणजे स्ट्रीप आहे ती तयार करून घ्यायची एक हँडल. अशा प्रकारे आपण हे स्टिच करून घेतला. तर यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि हा जो मेन फॅब्रिक आहे या झिपच्या खालच्या साईडला आपल्याला ही जी जॉईंट आहे हा आतमध्ये ठेवून द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही साईडने स्टिच करून घेतलं तरी पण चालेल, इकडच्या साईडने किंवा इकडच्या साईडने. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी यातील साईडने स्टिच करून घेतलेलं आहे झिपपासून थोडंसं एखादं एक बोट खाली. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एवढा पार्ट ओपन ठेवायचा आहे आणि पूर्ण भागावरती आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे ह्या अशा पद्धतीने या साईडने पण. ठीक आहे, आणि एवढा पार्ट आपल्याला ओपन ठेवायचा आहे.
तर बघा अशा पद्धतीने आपण या दोनही साईडने स्टिच केलंय आणि एवढा पार्ट आहे तो आपण ओपन ठेवलेला आहे. आता इथून आपल्याला पूर्ण कपडा बाहेर काढायचा आहे, पण त्या अगोदर मी इथे पुन्हा डबल डबल टिप देऊन घेते. थोडासा एक्स्ट्राचा पार्ट तो कट करू आणि जिकडनं आपण हा ओपन पार्ट ठेवलेला आहे इथून आपल्याला कपडा बाहेर काढून घ्यायचा आहे पूर्णपणे. आणि झीप ओपन करून इथून पण आपण हा बाहेर काढून घेऊ. तर अगदी झटपट शिवून तयार होतं. पाच ते दहा मिनिटात कटिंग करून ठेवलेली असली ना तर पाच दहा मिनिटात लवकर शिवून होतं. यानंतर जो अस्तरचा ओपन पार्ट आहे तो पण आपल्याला स्टिच करायचा आहे. हा जो ओपन पार्ट दिसत आहे तुम्हाला एवढा आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे बरोबर आतील साईडने फोल्ड करून. तर बघा जेवढा ओपन पार्ट होता तो पण मी स्टिच करून घेतलेला आहे आणि हे अस्तर आहे ते आपल्याला आतमध्ये लोटून द्यायचं आहे व्यवस्थित त्याचे शेप आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपले खूप सुंदर असे छोटूसं pouch बनून तयार झालेलं आहे आणि इकडे आपण एक हँडल पण दिलेला आहे. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपल्या या pouch चा फायनल लुक आलेला आहे. आणि बघा फ्रंट साईडने अशा पद्धतीने दिसत आहे ते आणि बॅक साईडने अशा पद्धतीने प्लेन कपडा आलेला आहे. तर तुम्ही यामध्ये मोबाईल पण ठेवू शकता. एवढ्या मोठ्या साईजमध्ये आपलं हे pouch बनून तयार झालेलं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही यामध्ये अँड्रॉइड मोबाईल पण ठेवू शकता. त्याचबरोबर तुमचं काही बँकेचं महत्त्वाचं सामान वगैरे ठेवायचं असेल तर ते पण तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. आणि खूप सुंदर मी तुम्हाला याची साध्या आणि सोप्या पद्धतीने cuttingandstitching दाखवलेली आहे. तर मैत्रिणींनो कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.